हॅलो, चला गवलेवाडी संघाचा ट्वेल्थ मॅन प्लीज या. गवलेवाडी संघाचा ट्वेल्थ मॅन आपण यायचं प्लीज. आपली नावं आमच्यापर्यंत अजूनही पोहोचलेली नाही आहेत, सो विनंती असणार आहे. चार षटकांची मॅच असणार आहे. सलामीच्या मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते ते अर्थात रोहित आणि या स्ट्राईकला तो अर्थात बाब्या आणि नॉन स्ट्राईकला अर्थात रोहित. तर तर सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिले अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय विश्वास. पहिलाच बॉल विश्वास यांचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिलाच बॉल आपण पाहिला तर अखूट टप्प्याचा चेंडू होता. बॅटची नक्कीच बॅटला आपण जर पाहिलं तर ब्रश करून चेंडू ट्रॅव्हल झाला, मात्र तो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला गेला. कोणत्या प्रकारची धाव इथे घेतली गेली नाहीये. निर्धाव चेंडूने नक्कीच सुरुवात केली आहे आणि चांगला सुरुवात म्हणावी लागेल ते अर्थात दोन्ही संघाच्या बाजूनं. पुढचा बॉल आपण पाहिला तर नक्कीच फुल लेंथचा चेंडू होता, त्याला मात्र आपण पाहिलं तर कव्हरच्या नक्कीच खेळून काढला. एक धाव तर पूर्ण, एका धावे नक्कीच खातं खोललंय ते अर्थात कडवे किंग्स मुंबई या संघानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला प्लीज लवकरात लवकर आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवा, अधिकचा वेळ आपण घेऊ नका. डावखुरा हाताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो अर्थात रोहित. सुरेख चेंडू इथे हाताळला गेला. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क इथे आपल्याला पाहायला मिळाला नाही. एक डॉट बॉलचे सांगता मैदानाच्या आतमध्ये विश्वाचं नक्कीच कौतुक करावं लागेल. पहिले षटक म्हणतात की नक्कीच हाणामारीला सुरुवात होते, मात्र आपण जर इथे पाहिलं तर आतापर्यंत नक्कीच विश्वासचं पारडं इथे जड असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल सुरेख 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 अप्रतिम चेंडू इथे हाताळला जातोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ते अर्थात गोलंदाज विश्वास यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. डावखुराचा खोल फलंदाज अर्थात रोहित त्याला मात्र उभं ठेवलंय, त्याच्याकडून कोणतीही हालचाल इथे आपल्याला पाहायला मिळाली नाही. पुढचा बॉल पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर नक्कीच पूल करण्याचा वारंवार इथे प्रयत्न केला जात आहे, मात्र तो प्रयत्न कुठेतरी असफल आपल्याला इथे होत असताना पाहायला मिळतोय.
पुढचा बॉल पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. वाह, काय चेंडू हाताळले गेलेत. बॅक टू बॅक आपण जर पाहिलं तर चार चेंडू इथे निर्धाव टाकण्यात यश आले. आणि नक्कीच मित्रांनो, जर विश्वाचा स्पेल आवडला असेल तर टाळ्यांचा गजर होत्या. फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली आहे. आणि ते कोणत्या प्रकारे आपण जर पाहिलं तर रोहित याला मात्र मोठे फटके लगाव दिले, मोठे त्याला हात खोलून दिले नाहीत त्यांचा. तर आपण पाहिलं तर पूल करण्याचा वारंवार प्रयत्न केला गेला, मात्र त्या प्रयत्नामध्ये सुद्धा अंकुश लावण्याचं काम विश्वास यांच्या माध्यमातून आपल्याला करताना पाहायला मिळाले. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले ते अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत निलेश. स्ट्राईकला ते अर्थात वैभव आणि नॉन स्ट्राईकला ते अर्थात रोहित. ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. चला प्लीज गवलेवाडी संघ आपल्याला विनंती असणार आहे, आपण अधिकचा वेळ घेताय. इथे मात्र सुरेख चेंडू आपण पाहिलात तर नक्कीच शरीरावरती आदळला. कोणत्या प्रकारची इथे धाव इथे घेतली गेली नाहीये. पुन्हा आखूड टप्प्याचा चेंडू होता. आज मात्र आपण पाहिलं तर नक्कीच गोलंदाज विश्वास, तदनंतर मात्र निलेश यांचं कौतुक करावं लागेल. अद्याप जर आपण पाहिलं तर आठ चेंडू हाताळले गेलेत, मात्र एकच धाव आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात यश आलंय दोन्ही फलंदाजांना. पुढचा बॉल पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू होता आणि येथे मात्र एक धाव अंगलट येईल का, मात्र थोडंसं खराब फेकी म्हणावे लागेल, थोडंच खराब क्षेत्ररक्षण आणि पंचांचा इशारा आला. बाहेरच्या स्वरूपात ही धाव येथे ग्राह्य धरली जाणार आहे. धावसंख्येत पुन्हा एकदा एक निभर धावसंख्या येथे अर्थात बिनबाद दोन धावा. षटक क्रमांक दुसरं अर्थात ओव्हर नंबर दोनचा खेळ आपण पाहतोय, अनुभवतोय. येथे मात्र दिशाहीन चेंडू, yes it is wide away from the body, यष्टीने सोडून जाणार हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. एक अतिरिक्त धाव नक्की देऊन जाईल. आजच्या या सामन्यातील ही पहिली आपण जर पाहिलं तर स्क्वेअर चेंडू आपल्याला नक्कीच पहिला पाहायला मिळाला. पुढचा बॉल पुन्हा एकदा आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. चेंज ऑफ फेस वारंवार व्हेरिएशन करताना आपल्याला पाहायला मिळतात येथे गोलंदाज अर्थात निलेश.
पुढचा बॉल आता मात्र आपण पाहिलं तर नक्कीच मिडलला खेळून काढला. डीपमध्ये प्रोटेक्शन आहेत. नाईन्टी नाईन जर्सी परिधान नक्कीच केले. एकच धाव इथे प्राप्त केली. धावसंख्येत एक ने भर, धावसंख्येत एकने आपण भरणा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. चार धावा धावलका आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणत्या प्रकारचा अजूनही मोठा फटका इथे पाहायला मिळत नाहीये. पुढचा बॉल नक्कीच स्टेबल करण्याचा प्रयत्न होता. एक धाव तर पूर्ण. डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. कलेक्ट केला आणि फेकी केलं. तदूर मात्र आपण जर पाहिलं तर दोन धावा नक्कीच इथे चोरल्यात. दोन धावा नक्कीच आपल्या खात्यावर जमा करण्यात यश आले. दोन्ही बॅटर अर्थात वैभव आणि रोहित या जोडीला आपल्याला पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक दुसरं अर्थात निलेश यांचं इथे आपल्याला समाप्त होताना पाहायला मिळते. बारा चेंडूचा खेळ नक्कीच संपलाय. धावसंख्येला ते अर्थात सहा धावा. वैयक्तिक पहिले षटक षटक घेऊन आले ते अर्थात गोलंदाज नरेश. पहिलाच बॉल नरेश यांचा. पहिलाच बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलचा संपर्क येत नाहीये. आज कुठेतरी रोहित स्ट्रगल करतायत, त्यांच्या साथीला स्ट्रगल करतायत अर्थात वैभव. षटक क्रमांक तिसरं आपल्याला पाहायला मिळते. मात्र दोन षटक नक्कीच आपल्याला एकही मोठा फटका अर्थात चार धावा किंवा सहा धावांचा आपल्याला अद्याप तरी पाहायला मिळाला नाहीये. फुट पहिलाच बॉल आपण जर पाहिलं तर निले नरेश यांचा एका निर्धाव चेंडू नक्कीच म्हणावं लागेल. पुढचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. पंचांकडे पाहिलं, अपील केले, मात्र पंचांनी अपील मात्र फेटाळले. कोणत्या प्रकारची हालचाल, कोणत्या प्रकारची मुवमेंट पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत नाही. वारंवार डॉट बॉल येथे पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. बॅटची नक्कीच एज घेतली. चेंडू ट्रॅव्हल झाला फाईन लेगच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळाला. एक धाव तर पूर्ण. आज मात्र आपण पाहिलं गेलं तर कडवे संघ आज मात्र कुठेतरी झुंज देतोय. कारण आपण पाहिलं तर एकेरीवरती अधिकचा भर दिला जातोय. कोणताही मोठा फटका इथे नक्कीच पाहायला मिळत नाहीये. पुढचा बॉल पुन्हा एकदा बा इनर एज घेतली आहे. बाकी उर्वरित काम केलं ते अर्थात यष्टी रक्षक यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉलची सांगता. ओव्हर नंबर तीनचा खेळ आपण पाहताय. चार चेंडू नक्कीच झाले. अजूनही दोन चेंडूचा खेळ येणं बाकी आहे. या दोन चेंडूवरती कशा प्रकारचे आक्रमण करणार की डिफेन्स करणार हे पाहावं लागणार आहे. इथे मात्र पंचांकडे पाहिलंय, पंच सुद्धा तटस्थ आहेत. त्यांच्याकडून कोणत्या प्रकारची हालचाल आपल्याला तरी अद्याप पाहायला मिळाली नाहीये.
नक्कीच कौतुक करावं लागेल. आज पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न नक्कीच ओळखलं होतं, मात्र आता मात्र पंचांना हात समांतर करायला लागले, कारण आपण पाहिलं तर अधिकची उचली घेणारा हा चेंडू इथे हाताळला गेला तो गोलंदाज नरेश यांच्या माध्यमातून आणि त्यांना आपण पाहिलं तर ऑनफिल्ड पंचांच्या माध्यमातून त्यांना इथे दंडित केले गेले आणि एक अतिरिक्त धाव इथे जमा केली गेली. पुढचा बॉल आता मात्र सुरेख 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 चेंडू इथे हाताळला गेलाय. नक्कीच कौतुक करावं लागेल मित्रांनो. तर नरेश यांचे जरा स्पेल आवडला की टाळ्यांचा गजर होत्या. फक्त आणि फक्त दोन धावा खर्च केल्यात, एक अतिरिक्त स्वरूपाची आणि एक सिंगल, अशा प्रकारे धावा खर्च केल्यात. तीन षटकांचा खेळ नक्कीच समाप्त झाला. धावसंख्येला ते अर्थात एकेरी धावसंख्या आठ धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसातील जर आपण पाहिलं गेलं तर एक सर्वात सर्वात कमी नक्कीच म्हणावं लागेल एक संयमी सुरुवात आहे, कारण तीन षटक झालेत, अर्थात अठरा चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि धावसंख्या ते फक्त आणि फक्त आठ. एकही विकेट नक्कीच गमावले नाहीये, हे बेनिफिट तर नक्कीच आहे, मात्र धावा मात्र झाले नाहीत. सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आला तो अर्थात गोलंदाज प्रशांत. प्रशांत आता शांत करणार की प्रशांतला शांत करणार हे पाहावं लागणार आहे. स्ट्राईकला ते अर्थात डावखुराचा फलंदाज रोहित आपल्याला पाहायला मिळतोय. रोहितचा पहिलाच बॉल एक स्लोअर मध्ये नक्कीच हाताळला गेला. थर्ड मॅनला क्षेत्ररक्षक आहेत, चांगलं कलेक्शन, एक धाव तिथे पूर्ण म्हणाले पाहिजे स्वरूपात पुन्हा एकदा एक धाव, एका धावेने धावसंख्या झाली ते अर्थात नऊ धावा. सुरेख चेंडू, आता मात्र यष्टीरक्षक अर्थात नरेश मात्र चुकी करतायत, धावा मात्र येत आहेत. आज कडवे संघाला धावा नक्कीच मिळाल्यात, मात्र त्या बायच्या स्वरूपात नक्कीच धावा मिळाल्यात आणि अतिरिक्त स्वरूपाच्या ज्या धावा आहेत त्याच्यावरतीच मात्र अद्याप गाडी चालू आहे ते अर्थात कडवे संघाची आपल्याला पाहायला मिळते. पुढचा बॉल प्रशांतचा, पुन्हा एकदा आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, आता मात्र पंचाने आज समांतर केलंय. मी मगाशी म्हणालो की कडवे संघाची आज जी गाडी चालते ना ती आज फक्त अतिरिक्त धावांवरती चालताना आपल्याला पाहायला मिळते, कारण सलामीवीर दोन्ही मैदानाच्या आतमध्ये आहेत, मात्र अजून तरी त्यांना सूर काही गवसला नाहीये. सुरेख चेंडू, पुन्हा एकदा गिरकी घेणारा एक चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. प्रशांतचा टप्पा पडल्यानंतर गचकन गिरकी घेतली आणि चेंडू मात्र जाऊन विसावला तो अर्थात यष्टीरक्षक यांच्या हातामध्ये. पुढचा बॉल पुन्हा एकदा पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, शरीरामध्ये चेंडू आदळलाय. नक्कीच आज मात्र रोहित स्वतःवरती तर नाराज आहेत, मात्र संघाला नाराज केलंय, कारण आपल्यावरती असलेली तो विश्वास आहे तो आज विश्वास मात्र आप आपण सार्थ ठरवला नाहीत असं नक्कीच म्हणावं लागेल. पुढचा बॉल पुन्हा एकदा पुन्हा एकदा आता मात्र मी मगाशी म्हणालो की पडल्यानंतर चेंडू नक्कीच फिरकी घेतोय आणि आता मात्र अचूक फिरकीने अचूक गिरकी नक्कीच घेतली आहे चेंडूने आणि येथे मात्र पुन्हा एकदा अवांतर धाव इथे पाहायला मिळाली. पंचांनी मात्र या चेंडूला आणि गोलंदाजाला मात्र दंडित केलंय. आडव्या बॅटने खेळलेला चेंडू आपण पाहिला, क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव तर पूर्ण, धावसंख्येत एक ने भर, धावसंख्येत ते अर्थात चौदा. षटकेतील अजूनही दोन चेंडूचा खेळ येणं बाकी असणार आहे. धावसंख्येत ते अर्थात चौदा धावा आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो दोन ह्या दोन चेंडूवरती दहा. हॅलो, डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. पुढचा बॉल पुन्हा एकदा. आता मात्र आपण पाहिलं तर वारंवार चारी गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. धावसंख्या अर्थात चौदा आणि पंधरा धावांचं आव्हान ठेवलंय. आजच्या दिवसातील आपण जर पाहिले तर ही सर्वात लो स्कोरिंग मॅच आपल्याला ही नक्कीच पाहायला मिळणार आहे, कारण बावीस धावांचा एक लो स्कोर होता, तदनंतर माझा रेकॉर्ड इथे मोडलाय तो आता कडवे संघानं आणि पंधरा धावा फक्त करण्यात यश आलंय. चौदा धावा केल्या आणि पंधरा धावांचं आव्हान ठेवलंय.
Hello
मी विनोद पाटील सरांना विनंती करतो आपण यायचंय.
hello hello
बंद केलं तर बॅटरी वाढते काय? अरे नाही बॅटरी. Hello hello
hello hello.
ते चार्जिंगला दिले. सांगितलं सांगितलं गेला आणायला गेला. जेवण आणि पाणी आणायला गेला.
शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत कैलासवासी रविदादा चाळके स्मृती चषक दोन हजार चोवीस दुपारचं सत्र चालू आहे. विद्यमान सामना कडवे विपक्ष गवळेवाडी. दोन्ही सामना
किती पाहिजे?
पंधरा धावांचं आव्हान ठेवले गवळेवाडी संघासमोर कडवे संघाने. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली गवळेवाडी संघाकडून. लो स्कोरिंग मॅच आहे, तो स्पीडअप घ्यायचा आहे. दोन्ही संघांना विनंती असेल आपण स्पीडअप घ्या.
पुढची मॅच
गोलंदाज पंचांच्या डाव्या बाजूने Anand, right arm of the wicket, स्ट्राईकवर आहे जयेश आणि कल्पेश ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, ते मात्र बायच्या स्वरूपामध्ये, लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव अर्जित केली गेली आणि संघाच्या धाव संख्येचा इथे मात्र श्री गणेश लागलाय. आता मात्र
नेक्स्ट मॅच कोणाची हो? नंतर करतो, नंतर करतो. अलाउन्स अलाउन्स नाही केले.
यापुढील होणारा सामना श्री नवलाई स्पोर्ट्स नवलाईवाडी विपक्ष आर के सी सी चिखलवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आहे. आपल्याला विनंती आहे आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. यावेळेस मात्र हुक केला, चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषे पार येतोय. कल्पेशच्या बॅटमधून चौकार. डीजे चौकार ठोकलाय कल्पेशने. सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळाली. लो स्कोरिंग मॅच. यावेळी फटका चांगला आहे, बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने दोन धावा पूर्ण केला. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसरी धाव देखील सहज आणि सोप्या पूर्ण केले दोन्ही फलंदाजांनी. धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल आठ या आकड्यावर. आता मात्र अजूनही सात धावांची गरज असेल गवळेवाडी संघाला.
इथे मात्र बीमर घोषित केला आणि चेंडू जातोय लॉंग स्टंप रिजन मध्ये. नो बॉलचा इशारा असेल पंचांचा. दरम्यान तीन धावा पूर्ण केल्या, तीन प्लस वन असा चार धावा या चेंडू.
दोन प्लस वन. बीमर बीमर तीन धावा.
ते मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, डॉट चेंडू गेलाय. बारा धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. यावेळेस मात्र पुनरागमन केलंय गोलंदाजाने. डॉट चेंडू, सॉरी बायच्या स्वरूपात एक धावा अर्जित केली गेली. तेरा धावा धाव फलकावर लागले, दोन धावेची गरज असेल. लो स्कोरिंग मॅच होती. पहिलं षटक मार्गस्थ आहे. नवलाईवाडी कॅप्टन नवलाईवाडी आणि आर के सी जी चिखलवाडी कॅप्टन आपण यायचं आहे. चिखलवाडी आणि नवलाईवाडी. आणि इथे मात्र मॅच संपवले. फटका चांगला होता आणि चौकार ठोकून कल्पेशाने आपली मॅच संपवलेली आहे आणि गवळेवाडी संघ विजय झालेला आहे.
तुम बघून काळीज मला करतय वाजतय टुरुम टुरुम.
या पुढील होणारा सामना श्री नवलाई स्पोर्ट्स नवले नवलाईवाडी विपक्ष आर के सी सी चिखलवाडी. चिखलवाडी संघाने नाणेफेक जिंकलेला आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. थोडा लवकर निर्णय घ्यायचा आहे चिखलवाडी. सुहास.
विजेते संघ आपल्याला विनंती असेल, विजेते संघ आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबायचं आहे. जर बाहेर चेंडू जात असेल तर लगेच आतमध्ये द्यायचा आहे. विजेते संघ कोणी असेल खेळाडू, चला चिखलवाडी लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.